Shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. vaishusbhakti चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस चांगला जा, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते व आजच्या वेळेला सुरुवात करते. बघा, 8 मार्च या रोजी महाशिवरात्री आहे. महाशिवरात्री आपल्यासाठी हिंदू धर्मातल्या प्रत्येकासाठी खूप मोठा सण आहे. आपण या दिवसाची वाट बघत असतो, कारण की या दिवशी महादेवाची पूजा केली असतात आपल्याला महान फळ मिळतं, त्यासाठी आपण या दिवसाची वाट बघतो. तर हा सण कधी आहे? 8 मार्च रोजी हा मोठा महाशिवरात्रीचा महापर्व काळ आहे. या काळात आपल्याला पूजा, आराधना, भक्ती हे सर्व काही करून महादेवाला प्रसन्न करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्या काही मनोकामना असेल त्याही या दिवसात आपल्याला पूर्ण करून घ्यायचे आहे. म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. तर बघा, 8 मार्च रोजी महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीचा हा दिवस आपण खूप जल्लोषात साजरा करतो. हा फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्ष तिथीमध्ये महाशिवरात्री शिवलिंगाची या दिवशी उत्पत्ती झाल्यामुळे दिवसाला महाशिवरात्री म्हणतात. या दिवशी विष्णू, ब्रह्मा या दोघांनी सर्वप्रथम शिवलिंगाची पूजा केली होती. म्हणजे प्रथम दर्शन या दोघांनी केले होते. प्रथम पूजेचा मान या दोघांना मिळाला होता, म्हणून या दिवसाला खूप मोठे महत्त्व आहे. त्याचबरोबर याच दिवशी शिवपार्वतीचे लग्न सोहळा झाला होता, प्रसन्न संपन्न झाला होता. या स्थितीवर म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव पार्वती लग्नबंधनात बनले गेले होते. देवलोकातील अमर प्रेम, त्याचबरोबर संपूर्ण परिवार याच जोडप्याचा आहे, म्हणून हा दिवस महाशिवरात्री म्हणून ओळखला जातो. आता आपण महाशिवरात्रीचा अर्थ समजून घ्या. महाचा अर्थ महान, रात्रीचा अर्थ रात्रच होय. पण अशी एक महान रात्र ज्या दिवशी शिवांनी तांडव नृत्य केले होते ती रात्रच म्हणजे महाशिवरात्र होय. या रात्री पूजा केली असता, त्रिकाळ पूजा केली असता या रात्रीचे दुपटीने फळ मिळतात असे म्हणतात, कारण की शिवरात्रीचे फळ रात्रीच आहे. रात्रीची पूजा केली असता याचे दुपटीने फळ मिळते. तर पूजाविधी कशी करावी? ज्या दिवशी म्हणजे 8 मार्चला महाशिवरात्री आहे त्याच्या पहिल्या दिवशी तुम्ही घरातनी मातीचं जर लिंग तयार करत असेल तर आधीच्या दिवशी तुम्हाला माती आणून ठेवायची आहे. स्वच्छ ठिकाणावरची, झाडाखालची, उमराच्या झाडाखालची, बेलाच्या झाडाखालची मिळाली तर अतिउत्तम. ती माती आणायची आहे. माती आणल्यानंतर बाहेर दाराच्या बाहेरच उभं असताना त्याच्यावर दुधाचा छिडकाव, थोडं पाण्याचा, गंगाजलाचा छिडकाव करायचा. गंगाजल नसेल तर पाण्याचा छिडकाव करायचा आणि नंतर उजवा पाय टाकून ती माती घरात आणायची. ती माती बाजूला ठेवून द्यायची आणि आपलं दुसऱ्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे.
शक्य झाल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठा, नाहीतर कमीत कमी सूर्योदयाच्या आधी उठा, कारण की त्या दिवसाचे पूर्ण फळ आपल्याला मिळालं पाहिजे. उशिरा उठल्यावर सर्व कामं उशिरा होतात, आपल्याला पूजा विधी या गोष्टीसाठी वेळ मिळत नाही, म्हणून आपल्याला त्या तरी दिवशी लवकर उठायचं आहे. सर्वप्रथम तुमची सकाळची कामे आटपून घ्या. त्यानंतर स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करून तुम्हाला सर्वात पहिले सूर्याला अर्घ द्यायचा आहे. आजच्या दिवसात सूर्याला अर्घ देणे बिलकुलही विसरू नका. या दिवशी सूर्य अर्घ दिले असता सूर्यदेवाची कृपादृष्टी राहते, कारण की देवादिदेव महादेवाचे हे सर्व देव भक्त आहे. हे देव महादेवाचीच पूजा आराधना करतात, हे देव सर्व महादेवालाच भजतात, म्हणून आपल्याला पहिले त्यांना भजायचे आहे. दासाचे दास व्हायचे आहे. जो देवाचा दास आहे त्याच्या थ्रू जर आपण गेलो तर पटकन देवाशी कनेक्ट होतो असं म्हणतात. म्हणून आपल्याला सर्वप्रथम सूर्याला पाणी अर्घ चढवायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरापाशी या. तुम्ही देवघरातली स्वच्छ पूजा करून घ्या. देवघरामधील सर्व देवाची पूजा झाल्यावर कलश स्थापन करत असाल तर कलश पण आजच्या दिवशी बदलला तर अतिउत्तम. पाण्याचा कलश जर तुम्ही आज बदलला असता तर तुमच्या घरात ती 8 दिवस शक्ती त्या पाण्यातनी कायम राहते. तर हा कलश पण तुम्ही आज शक्य झाल्यास बदलाच. त्यानंतर तुम्ही स्वच्छ पूजा झाली तुमची का एक स्वच्छ चौरंग पाट काही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते ठेवा. त्यानंतर त्याच्यावर पांढरा शुभ्र एक कपडा आथरा. तुम्हाला जर मातीची शिवलिंग करणे शक्य नसेल, वेळ नसेल किंवा जमत नसेल करायला, तर ह्या गोष्टी तुमच्याकडे जर ऑलरेडी एक महादेवाची पिंड आहे, धातूची आहे, स्फटिकाची आहे, दगडाची आहे, कुठलीही पिंड असो तुमच्याकडे, चांदीची आहे, पितळीची आहे, तांब्याची आहे, कुठली वॉटेवर कुठलीही असो, ती तुम्हाला त्या पांढऱ्या शुभ्र कपड्यावर पहिले बेलाचं पान अथरायचं आहे. एक ताट घ्यायचं आहे, त्याच्यावर बेलाचं पान ठेवायचं आहे, त्याच्यावर ती महादेवाची पिंड ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला पंचामृत घ्यायचं आहे. पंचामृत हे कधीही महादेवाला चढवताना वेगळं घ्यायचं आहे, एकत्र घ्यायचं नाही आहे. म्हणजे दूध वेगळं, दही वेगळं, मध वेगळं, साखर वेगळी, तूप वेगळं, हे तुम्हाला 5 भांड्यातनी 5 ठिकाणी घ्यायचं आहे. ते घेतल्यावर तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा मोबाईलवर तुम्ही महादेवाचे नामावली लावून टाका. नामावली लावली असता हा अभिषेक तुम्ही चालू ठेवा. प्रथम पाणी चढवा, पाणी चढवून नंतर दूध चढवा, दूध चढवल्यावर दही, तूप असं एक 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 साहित्य त्याच्या महादेवावर चढवत चढवत हाताने महादेवाच्या पिंडीला हाताचं घर्षण होईल अशा प्रकारे ती पूजा करा. त्याने काय होईल, तुमच्या हाताची नशिबाची रेखा थोडी का होणार, जे काही पापकर्म केलेले आहे थोडी का होणार जरा तरी धुवून निघतील.
तर छान नंतर त्यानंतर तुम्हाला त्या पिंडीवर तसाच अभिषेक करायचा आहे, पिंड हलवायची नाही आहे. नंतर सर्व शेवटी तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे, पाणी चढवायचं आहे. त्यानंतर पूजेसाठी साहित्य, फळं, जे काही तुमच्या घरात फळं असेल ते फळं घ्यायची आहे, बेल घ्यायचं आहे, शम्मी पान घ्यायचं आहे. शम्मी पान मार्केटमध्ये पण मिळतं. बेलाचं धोत्र्याचं फळ घ्यायचं आहे, धोत्र्याचं फूल घ्यायचं आहे, हळद अष्टगंध घ्यायचं आहे, चंदन घ्यायचं आहे, पंचरंगी धागा घ्यायचा आहे, पान सुपारीसुद्धा घ्यायची आहे, अक्षदा घ्यायची आहे, तांदूळ अखंड तांदूळ असले पाहिजे, नारळ एक अख्खं नारळ घ्यायचं आहे. जरी तुमच्याकडे बाकी फळं नसतील तरी एक नारळ अख्खं नारळ घेतले असता त्या फळाची पूर्ण पूजेची सांगता होऊन जाईल, म्हणून तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. दक्षिणा म्हणून 11 रुपये घ्यायचे आहे. हे सर्व तुम्हाला पूजेला साहित्य लागणार आहे. त्यानंतर तुम्ही अभिषेक झाल्यावर महादेवाला जानवं घालायचं आहे. जानवंच म्हणजे काय, जानवं मार्केटमध्ये 5 रुपयाला मिळतं, पांढरा धागा असतो. जरी तुम्ही विकत आणत नसाल तर जाळ आपल्याकडे धागा असतो, त्याचे 11 वेढे मारून घ्या गोल गोल, ते जानवं होतं. जानवं प्रथम महादेवाला घाला अभिषेक झाल्यावर. त्यानंतर चंदनाने त्रिपुंड काढा. चंदनाने त्रिपुंड काढले असता त्रिपुंड काढल्यावर पांढरा शुभ्र अक्षदा तुम्ही आधीच मोजून घ्या, 11, 108, 51 तुम्हाला किती व्हायचे आहे तेवढ्या तुम्ही वाहून घ्या. त्यानंतर महादेवाला पंचरंगी धागा, म्हणजेच महादेव म्हणजेच अर्धनारी नटेश्वर आहे, म्हणून तुम्हाला पंचरंगी धागासुद्धा महादेवाला अर्पण करायचा आहे, तो म्हणजे पार्वतीसाठी. तो धागा अर्पण केल्यावर तुम्हाला धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ हे तुम्हाला वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर जितकी काही बेलपत्र तुम्हाला भेटलेली आहे ती बेलपत्र तुम्हाला ओम नमः शिवाय षडाक्षरी मंत्र किंवा 5 अक्षरी मंत्र ओ नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्ये हाही मंत्र तुम्ही म्हणू शकता. हे मंत्र म्हणत तुम्हाला बेलपत्र व्हायचे आहे. बेलपत्र वाहून झाल्यावर पांढरे फुलं किंवा गुलाबाचं फूल महादेवाला अतिप्रिय आहे, तर तुम्ही गुलाबाचंही फूल वाहू शकता. तेही नसेल धोत्राचं जरी एक फूल जरी तुम्हाला मिळालं तरी खूप छान, ते वाहा. त्यानंतर ही पूजा तुमची पूर्ण झालेली आहे. धूप दीप, छान तुपाचा एक दिवा लावा, आरती करून घ्या. आरतीच्या आधी किंवा आरतीच्या नंतर नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य यथासांग तुम्हाला जो काही असेल तो, किंवा आपल्या घरात शक्यतो आपल्या घरात आपल्या स्वच्छ गॅसवर बनलेला प्रसाद या दिवशी तुम्ही दाखवा. पूर्ण पूजेची सांगता होऊन जाईल. म्हणजे बाहेरचं आणलेलं दाखवलं असता ते कसं बनवलेलं आहे, कुठं पवित्र स्थानी बनवलेलं आहे का हे आपल्याला माहीत नसतं, म्हणून शक्य झाल्यास घरीच बनवा. अगदी नसेल काही तर सुकामेवा ठेवा, एक नारळ ठेवलेलंच आहे, तुम्ही पाणी फिरवा. आणि महादेवाला जे काही तुमचं म्हणणं आहे, नाक घासून डोकं ठेवून मस्तक ठेवून तुम्ही ही नमस्कार करा. नमस्कार करून झाल्यास महादेवाला आरती करा. आरती झाल्यावर अगदी 20 मिनटं अलाराम लावून तुम्ही बसा. तुमच्या कुटुंबात जे काही 2 लोक आहेत, 4 लोक आहेत त्यांना घेऊन बसा आणि अशी मुद्रा करून तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय नमः शिवाय जो काही तुमच्या मुखातून निघत असेल तो जाप करत 20 मिनटं हा जाप करा. महादेवाला तुमच्या फुला पाण्यापेक्षा सर्वात प्रथम प्रिय म्हणजे जाप आहे, नामस्मरण आहे. महादेव स्वतःही ध्यानस्थ व्हायचे, त्यांना ध्यानधारणा करणारे लोक खूप आवडतात. म्हणून आपल्याला आजच्या दिवशी ध्यानच करायचं आहे. ध्यान करूनच आपल्याला महादेवाला प्रसन्न करून घ्यायचं आहे. म्हणून आज तुम्ही 20 मिनटं तरी ध्यान करा. त्यानंतर झाला आजचा तुमचा, तुम्हाला उपवास कसा करायचा आहे, तुमचं काय आजचा काय आहे ते तुमचं तुम्ही ठरवा, पण तुम्ही चांगलंच करा, कारण की आजचा दिवस हा आपल्यासाठी खूप मोठा आहे. रात्रीची त्रिकाळ पूजा करत असाल तर माझा दुसरा व्हिडिओ यूट्यूबवर आहे, तर तो नक्की बघा. त्रिकाळ पूजा कशी करावी, त्रिकाळ पूजेला काय काय वापरावं, त्रिकाळ पूजा केल्याने कुठले फळ मिळते, ही सर्व माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. चला तर मग आता निरोप घेते, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत Shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ.